नमस्कार. महाराष्ट्रामध्ये सध्या सर्व शाळांमधून अगदी कॉलेजेसपर्यंत एक मोहीम राबवली जात आहे युनिक I D बनवण्याची, ज्याला APAAR I D असं म्हटलं जातं आहे. आणि त्याच्यात खूप छान छान असे शब्द आहेत, जसे की एक राष्ट्र एक विद्यार्थी, अमुक टमुक. आणि वरकरणी जर त्यांनी असा उद्देश दाखवला की तुमच्या मुलाचे जे जे सर्टिफिकेट आहेत शाळेतले, शाळेचे, कुठल्याही निकालाचे, ते खेळाचे, कशाचंही प्रमाणपत्र तुम्हाला त्याच्यावर भेटेल, ते तुमचं आम्ही डिजी लॉकर तयार करतो. तर यापूर्वीसुद्धा खूप शिक्षण घेणारे, खूप प्रमाणपत्र, सर्टिफिकेट, डिग्री घेणारे लोक होते. त्यासाठी सरकारने कधी असं डिजी लॉकर खोललेलं नव्हतं. आणि आज तागायत तुमचे आमचे सर्वांचे जे शाळेचे पेपर्स आहेत, लिव्हिंग सर्टिफिकेट असो, मार्कशीट असो, ते आमच्या घरातसुद्धा आहे आणि आम्ही ज्या शाळेत शिकलो, ज्या कॉलेजात शिकलो तिथे गेलो तरी ते उपलब्ध होतं. तर आत्ता सरकारला ह्याची गरज काय पडली, APAAR I D आणि डिजी लॉकर? तुम्ही म्हणाल आधुनिक जमाना आहे आणि अशा स्थितीत अशा प्रकारे जर सेफ्टी राहत असतील डॉक्युमेंट तर काय हरकत आहे. परंतु हे असं काहीही नाही आहे. तुमच्या मुलाच्या डॉक्युमेंटची त्यांना काळजी नाही आहे आणि असती तरी ते इतकं कंपल्शन केलं गेलेलं नसतं की ते कंपल्सरी आहे, तुम्हाला करावंच लागेल, असं केलं नसतं. ह्याच्या मागचा उद्देश काय, हिडन एजेंडा काय आहे सरकारचा, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यासाठी बरंच आपल्याला इकडे तिकडे जावं लागेल. तर ह्या लोकांचा एक न्यू वर्ल्ड ऑर्डर आहे. न्यू वर्ल्ड ऑर्डर म्हणजे बिल गेट्स आणि अमेरिका ह्या लोकांनी एक हे सेट केलं आहे की या जगाची लोकसंख्या कमी करायची. तर ती फक्त सत्तर टक्के कमी करून तीस टक्क्यावर आणायची, म्हणजे सत्तर टक्के लोकसंख्या ही कमी झाली पाहिजे. मग ते अशी तर होणार नाही, कारण जिथे आम्ही स्वातंत्र्य मिळवलं तेव्हा पस्तीस करोड होतो, आज आम्ही जवळपास दीडशे करोडच्या आसपास गेलो. तर आम्ही कोणत्या रेशिओनी भारताची लोकसंख्या वाढते? हा जो भारताचाच नव्हे तर पाकिस्तान, बांगलादेश आणि आता जे काही या जगाच्या पाठीवर देश आहे त्यातले त्यातल्या त्यात जे गरीब देश आहेत तिथे हा एजेंडा राबवला जातो, कारण तिथे किडे मकोडे आहेत, कचरा लोक आहेत सगळे, ते संपवलेली बरी किंवा ते नसलेली बरी. इथे काहीतरी एक आदर्श लोक, त्यांनाच ह्या पृथ्वीतलावर राहायचं आहे आणि इथलं त्यांना पोल्युशन नको आहे, इथल्या बऱ्याच गोष्टी अशा नको आहे जे आता संसाधनं कमी पडत आहेत, इतकी ही लोकसंख्या वाढली आहे सगळीकडे, ती कमी करायची. त्याचाच भाग म्हणून न्यू वर्ल्ड ऑर्डर आहे आणि त्याचा एजेंडा आहे की one earth, one family, one future.
आम्ही कधी समजूनच घेत नाही की वन अर्थ वन फॅमिली कसं होऊ शकतं. हां, आणि वन फॅमिली जर होत असेल तर इतके देश या पृथ्वीच्या भूपृष्ठावर आहेत ते सगळे नष्ट होऊन एकच देश तयार होईल, एकच कुटुंब तयार होईल. जी ट्वेंटीचा उद्देश काय? वासुदेव कुटुंबकम वगैरे वगैरे, म्हणजे सगळं आम्ही एकच आहोत. तर हे सगळे जे आहे हळूहळू हळू तुमच्या मनावर बिंबवणं चाललं, चांगल्या चांगल्या गोड शब्दामध्ये तुम्हाला भासवणं चाललं. आता या APAAR I डीवर आपण येऊया. तर APAAR I D जेव्हा बनेल त्याचा जो cinsent letter आहे, त्याचं जे संमतीपत्र आहे, त्याच्यात तुम्ही तुमच्या ओळखसहित माझ्या मुलाचे सर्व अधिकार तुम्हाला मी देत आहे असं लिहून देत आहे. तुमचा ओळख आधार प आधार क्रमांकही त्याच्यामध्ये आहे. तर तुम्ही सगळे अधिकार देत आहेत, म्हणजे मग ते पाहिजे तेव्हा तुमच्या मुलाची तपासणी करतील, ते पाहिजे तेव्हा त्याला कोणती लस द्यायची ते ठरवतील, ते देतील. त्याचे परिणाम दुष्परिणाम झाले तरी तुम्हाला कुठल्याही न्यायालयात जाऊन त्याचा जाब विचारता येणार नाही किंवा त्याची नुकसान भरपाई होणार नाही. तर अशा प्रकारे सगळं तुमच्या मुलाच्या आयुष्याशी जीवनाशी खेळण्याचे अधिकार तुम्ही सरकारला देताय. थोडक्यात तुमच्या मुलाचा गळा राक्षसांच्या हातात देताय. मग त्यांनी तो दाबायचा, काही करायचा. आपला अज्ञान आहे. जसा ह्या लोकांनी कोरोना नावाचा आजार काढला होता, तो किती खरा किती खोटा आता तुम्हाला कळायला लागलं की कोरोनाच्या नावाखाली ज्या प्रकारे इलाज केला तेव्हा किती लोकं मारली गेली आणि कोरोना होता का, तर कोरोना नव्हता. आज जवळजवळ शंभर टक्के लोकांच्या मनात ही गोष्ट पूर्णपणे त्यांना उकल झालेली आहे की कोरोना नव्हता, तो असाच एक आणला आणि आम्हाला वर्षभर घरात बसवलं. त्यानुसार त्या कोरोनाच्या याच्यामध्ये जे भीतीचं वातावरण करून जे लस दिली ते मुख्य कारण होतं लोकसंख्या कमी करण्याचं. आणि आपण रिझल्ट बघतोय की चौका चौकात जिकडे तिकडे तुम्हाला श्रद्धांजलीचे बोर्ड दिसतात. अरे जवान होता कसा गेला, अरे हा आत्ता तर का लोके होता कसा गेला. तर त्या लसीतून जे काही तुमच्या शरीरामध्ये दिले गेले त्याच्या गाठी बनतात, रक्त अभिसरण प्रक्रियेमध्ये बाधा येतो आणि त्यानुसार कधी हार्ट अटॅक येतो, कधी ब्रेन हॅमरेज होतो, कधी पॅरालिसिस होतो. आणखीन शरीरातले रक्तातले आजार वाढलेत, तुमची साखर वाढली म्हणजे डायबिटीसचं प्रमाण वाढलं, कॅन्सरचं प्रमाण वाढलं. अशा प्रकारे हे सगळं करून आपली लोकसंख्या कमी करायची. आमचा देश ज्या लोकांच्या हातात आहे ते किती प्रामाणिक आहेत या देशाशी आणि देशातल्या लोकांशी आम्हाला चांगलं माहिती आहे. ते देशही विकायला काढलेला आहे आणि त्यांनी इथली इथे बिल गेटला त्याचा पूर्ण एजेंडा राबवण्याची मुभा दिलेली आहे. तो माणूस इथे येऊन आमच्या देशामध्ये ढवळाढवळ करतो, आर्थिक नीतीमध्ये ढवळाढवळ करतो, आरोग्य व्यवस्थेत ढवळाढवळ करतो. कशासाठी करतो, त्याचा काय उद्देश आहे आणि आम्ही त्याला परवानगी का देतो? तर अशी ही पाठीचा कणा नसलेली लोकं या देशाच्या सत्तेत बसलेली आहेत. त्यांना पैसा द्या आणि काय पाहिजे ते तुम्ही करा आमच्या देशाशी, याच्या व्यतिरिक्त काही घेणं देणं नाही. त्यांना अय्याशी करत जगायचं.
तर कोरोनाचा जसा एक पॅन्डेमिक आणून तुम्हाला त्रस्त करून तुम्हाला परेशान करण्यात आलं, तेव्हासुद्धा ह्या लोकांनी काय केलं होतं की ही लस कंपल्सरी आहे आणि एका बाजूला म्हणायची कंपल्सरी नाही आहे. सुप्रीम कोर्टात लिहून द्यायचे, प्रतिज्ञापत्र लिहून द्यायची कंपल्सरी नाही आहे, आणि बाहेर आम्हाला आमचा गळा दाबायचे की तुम्हाला पास मिळणार नाही, तुम्हाला ऑफिसला जाता येणार नाही, तुम्हाला ट्रेनमध्ये बसता येणार नाही, तुम्हाला विमानात बसता येणार नाही. असं करून करून आपली गळचेपी करून त्यांनी त्यावेळेस त्या लसी दिल्या. आता आमच्या देशात बराचसा मूर्खांचा भाग असतो, असं काही आलं की ते का आलं, कशासाठी आलं, त्याचा उद्देश काय, काही समजत नाही, धडक जाऊन लाईनीत लागतात. आम्ही पहिली घेतली, दुसरी लस घेतली, बूस्टर घेतलं, तिसरं, अभिमानाने सांगतात. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नाहीच आहे. ज्यांना ही हा छंदच असतो आणि जे बुद्धीचा वापरच करत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नाही आहे. त्यांना घेऊ द्यात, त्यांची योग्यताच ती आहे. तर अशा प्रकारे तेव्हासुद्धा ह्या लोकांनी आमच्यावर कंपल्सरी केली एका बाजूने, दुसऱ्या बाजूला ते मॅन्डेटरी नव्हतं. आतासुद्धा हे APAAR जे आहे हे काढणं आणि असं cinsent letter देणं सरकारला हे मॅन्डेटरी नाही आहे. मंत्रालयाने, शिक्षण मंत्रालयाने के केंद्रातलं हे स्पष्ट केलं आहे की हे तुम्हाला मॅन्डेटरी नाही आहे, परंतु मुख्याध्यापक, जे प्राचार्य वगैरे आहे ह्यांच्या माध्यमातून तुमच्यावर असं बिंबवलं जातं की हे गरजेचं आहे, याच्याशिवाय पुढे जाता येणार नाही, तुम्हाला परीक्षा देता येणार नाही, तुम्हाला हे करता येणार नाही, तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार नाही, अशा सगळ्या भीती घालून तुम्हाला ते संमतीपत्र द्यायला भाग पाडतात. तर जर तुम्ही हे नाही दिलं तरी काही फरक पडणार नाही. आज त्यांना जर लस द्यायची असेल तुमच्या मुलाला, तुम्हाची विचारणा करावी लागते, कारण तुमचा पाल्य हा अज्ञान असतो, तुमची विचारणा करावी लागते, तुम्हाला तुमची संमती असेल तरच ते देऊ शकतात. पण या APAAR I डीच्या माध्यमातून त्यांना कसलेही तुमचे सर्टिफिकेट सांभाळायचे नाही आहे. अतिशय संदिग्ध भाषेत त्या APAAR I डीचा फॉर्म तुम्ही भरून देताय, त्याच्यात कुठे ना कुठे काहीतरी ते एक गुंता आहे आणि तो गुंता ते व्यवस्थित हळूहळू हळू बाहेर आणतील. जसं की आधार कार्ड, आधार कार्ड आलं आम्हाला ठीक वाटलं, आधार कार्ड बँकेचं खो हे खोलायला जा, अकाउंट खोलायला जा, आधार कार्ड पाहिजे, असं क राशन कार्ड काढायचं आधार कार्ड पाहिजे. आम्हाला ते सोपं सोपं वाटलं की चला हा एक ओळखपत्र आहे आणि हा आमचा एक देण्याचं कर्तव्य आहे, तर आमची कामं सोपी झाली. आत्ता हळूहळू त्या आधार कार्डशी सगळ्याच गोष्टी लिंक केल्या जात आहेत. त्याशी तुमचं इलेक्ट्रिक बिल लिंक केलं जातं आहे, तुमच्या सर्व ज्या योजना आहेत त्याच्याशी लिंक केल्या जात आहेत, तुमच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत ज्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे ते बँकिंग असो किंवा आणखीन जेही काही आपल्याला कामं पडतात, इलेक्ट्रिक मीटर असो ना तर काही असो, ह्या सगळ्या गोष्टी त्या आधार कार्डशी लिंक होतील. त्यानंतर ही लोक सांगतील की या आधार कार्डमार्फत आता तुम्हाला ही लस द्यायची आहे, ती घेतली नसेल तर यांच्या सगळ्या फॅसिलिटी बंद करा.
तर तिथे तुमचा आधार नंबर टाकल्याबरोबर तुमच्या लक्षात त्यांच्या लक्षात येईल की ह्या माणसाने आत्ता जे आम्ही नवीन एक आधार काढला होता आणि त्या आधारामार्फत जी यांना लस द्यायची ती यांनी घेतलेली नाही. मग तुमचं इलेक्ट्रिक मीटर बंद, तुमचं हे बंद, तुमचं ते बंद, तुमचं पाणी बंद, तुमचं सगळ्या सुविधा बंद. म्हणजे तुम्हाला झक मारून ती गोष्ट करावी लागणार आहे. तर एवढं तुमचं एकट्याचंच नव्हे तर तुमचं तिथे परिवाराचाही डेटा एकत्र असणार आहे. त्यामुळे तुमच्या परिवारात कोणी तुमच्या सुनेनी घेतली नाही, तुमच्या नातवानी घेतली नाही, ठीक आहे, तुमच्या फॅसिलिटी बंद. ह्या आधारनी तुम्हाला जे आता एखाद्या अजगराने एखाद्या माणसाच्या शरीराला जे वेटोळं घालावं आणि आवळून ध आवळून धरावं तसं ह्या आधारनी आता तुम्हाला बांधून घेतलं जाणार. त्यामुळे सरकार म्हणेल ते तुम्हाला करावंच लागणार अशी परिस्थिती निर्माण केली आहे. आधार कार्ड इतकं महत्त्वाचं का ठरत चाललं आहे तर तुमच्या हळूहळू सर्व फॅसिलिटी ज्या आहेत आणि सुविधा आहेत, संसाधन आहेत त्याच्यावर ही लोकं बंधन आणतील. एवढंच काय, जो तुम्हाला आता गॅस महान नगरच्या याच्यातून जो गॅस दिला जातो तिथे तोही बंद केला जाईल जर तुम्ही ह्यांच्या म्हटलं ऐकलं नाही, तुम्ही कोणती लस घेतली नाही तर. इतकं हे सगळं अकाउंटिंग होणार आहे आणि त्यानंतर आपल्या मुसक्या आवळल्या जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या APAAR I डीचाही हा एक यांचा पेंत्रा आहे, टूल आहे, जो तुमच्या पाल्यांना तुमच्या पाल्यांना हे लोकं ताब्यात घेत आहेत, तुम्हाला बाजूला सारून. आज तुम्हाला त्याचं तितकं महत्त्व वाटत नाही आहे, पण तुम्ही सर्व परवानगी त्याला दिलेली आहे. आणि त्यांनी शेवटी हेही लिहिलं की एकदा तुम्ही परवानगी दिली, त्या परवानगीमध्ये ज्या काही गोष्टी आहे बाकीच्या त्या तुम्ही ती परवानगी मागे घेतली तरी त्या अबाधित राहतील. म्हणजे तुम्ही त्यात आधी ज्यांनी जे सरकारने ठरवलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तशाच राहतील. तर याचा उद्देश जो आहे तो साशंक आहे आणि हा उद्देश जो आहे तो वाईट उद्देश आहे. तुमच्या पाल्याला ताब्यात घ्यायचा आहे, त्याला वाटेल त्या लसी द्यायच्या आहेत, वाटेल त्या तपासण्या करायच्या आहेत आणि त्याचं पूर्ण भविष्य, शारीरिक आरोग्य यांच्या हातात जाणार आहे. त्यामुळे हा APAAR I D हा कंपल्सरी नाही आहे. हा देण्याच्या भानगडीत पडू नका, विरोध करा, नकार द्या. त्या शाळेला सांगा की आम्हाला लेखी द्या, आम्ही तुम्हाला लेखी उत्तर देतो, आम्ही शिक्षण मंत्रालयाकडे विचारणा करतो, जर हे कंपल्सरी असेल तर आम्ही देऊ. तुम्हाला शिक्षण मंत्रालय कधी म्हणणार नाही की कंपल्सरी आहे. हा खालच्या स्तरावर एक धाक दाखवला जातोय, जसा की कोरोनाची लस घेताना दाखवला गेला होता. तर ही गोष्ट समजून घ्या. तुम्हाला जर तुमच्या मुलावर प्रेम असेल, त्याचं भविष्य तुम्हाला सुरक्षित ठेवायचं असेल, APAAR I डीच्या नादाला लागू नका. त्यांना सांगा आमच्या मुलाचे जेवढं रेकॉर्ड आहे, जेवढे सर्टिफिकेट आहे ते सांभाळण्यासाठी आम्ही समर्थ आहोत, आमचा मुलगा समर्थ आहे, आमचा पाल्य समर्थ आहे, आम्ही ते सांभाळू. तुम्ही या भानगडीत आम्हाला कंपल्शन्स करू नका, विरोध करा आणि आपल्या मुलाचं भविष्य सुरक्षित ठेवा. धन्यवाद.